Gadchiroli जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताला गावातून एक धक्कादायक आणि संतापजनक वास्तव समोर आलं आहे. सात वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार सतरा अठरा साली मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चून येथे भव्य पाण्याची टाकी उभारण्यात आली. पण दुर्दैवाची बाब म्हणजे आज तब्बल सात वर्षानंतरही या टाकीतून थेंबभर पाणी गावकऱ्यांना मिळालेलं नाही. ही पाण्याची टाकी आज ग्रामस्थांची तहान भागवण्याऐवजी फक्त शोभेची वास्तू बनून उभी आहे. ही योजना जाफराबाद ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या टेकडा ताला, जाफराबाद आणि परिसरातील तीन गावांसाठी होती. नळ जोडणीही करण्यात आली, मात्र प्रशासनाच्या नियोजनाअभावी पाणी पुरवठाच सुरू झाला नाही. याचा सर्वात मोठा फटका बसतोय सामान्य ग्रामस्थांच्या आरोग्यावर. शुद्ध पाणी न मिळाल्याने गावकरी आजही विहिरी, बोअरवेल, नदी, नाल्यांतील दूषित पाण्यावर अवलंबून आहेत. पावसाळ्यात आजारांचा धोका तर उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाई, हेच वास्तव टेकडा ताला आणि परिसरातील गावाचं आहे. संतप्त ग्रामस्थांची एकच मागणी आहे, या योजनेतील सर्व त्रुटी तातडीने दूर कराव्यात आणि वर्षानुवर्षाची तहान आता तरी भागवावी. प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे कधी लक्ष देणार आणि कोट्यावधी रुपयांची योजना खरंच लोकांसाठी कधी सुरू होणार, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. lok nine news प्रतिनिधी रवी बारसांगडी, गडचिरोली, तालुका सिरोंचा.